जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास पहिला पूर्णापूर्ण निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. या समासात श्री समर्थांनी श्रोत्यांच्या दोन प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. पहिला प्रश्न असा आहे की परब्रह्म हे व्यापक आहे असे म्हणतात, परंतु या दृश्य विश्वामध्ये मन, आकाश, मूळ माया आणि अंतरात्मा ही तत्वे व्यापक आहेत असे आढळते. मग निर्गुण ब्रह्माचा व्यापकपणा आणि दृश्य वस्तूंचा व्यापकपणा यात फरक काय आहे? या प्रश्नाचे उत्तर देताना श्री समर्थ म्हणतात की विशाल आणि व्यापक यामध्ये फरक आहे. मन, पृथ्वी, वायू आणि माया ही तत्वे विशाल आहेत. दृश्य वस्तू ही स्थलकालाने मर्यादित असते. दृश्यापैकी जे स्थूल आहे त्यास असलेल्या स्थलकालाच्या मर्यादा अधिक आकुंचित असतात, आपण त्या मोजू शकतो. परंतु दृश्यापैकी जे सूक्ष्म असते त्यास असलेल्या स्थलकालाच्या मर्यादा या आकुंचित नसतात, आपण त्यांना मोजू शकत नाही, म्हणून त्यांना विशाल असे म्हणतात. सूक्ष्म दृश्य हे चंचल असल्याने ते विनाशी व एकदेशी असते, म्हणून ते व्यापक होऊ शकत नाही. परब्रह्म हेही सूक्ष्म आहे, परंतु ते निश्चळ व अविनाशी आहे, त्यामुळे ते सर्वदेशी आहे. वस्तू आली आणि गेली तरीही परब्रह्म जसेच्या तसे राहते, म्हणून ते व्यापक आहे. श्रोत्यांचा दुसरा प्रश्न असा आहे की आत्मा हा शब्द वापरताना त्यास दोन अर्थ असू शकतात. आत्मा म्हणजे अंतरात्मा, द्रष्टा किंवा साक्षी असा एक अर्थ होतो. या अर्थाने आत्मा हा स्थूल आहे, तर आत्मा म्हणजे द्रष्टेपणाचा किंवा साक्षीपणाचा मल नसलेले केवळ निरंजन स्वरूप असाही अर्थ होतो. या अर्थाने निरंजन आत्मस्वरूप हे निर्गुण आहे. मग आत्मा हा सगुण आहे की निर्गुण व निरंजन आहे? या प्रश्नाचे उत्तर देताना श्री समर्थ म्हणतात की मूळ परमात्मस्वरूप हे गुणरहित आहे. आपल्याला गुणांची कल्पना असते, ते गुण जेथे नसतात त्यास आपण निर्गुण असे म्हणतो. मानवी जीवनात जाणीवेचे तीन टप्पे आहेत. पिंडामध्ये आढळणाऱ्या जाणीवेला जीव म्हणतात, तर ब्रह्मांडामध्ये आढळणाऱ्या जाणीवेला शिव, ईश्वर किंवा अंतरात्मा म्हणतात आणि संबंध विश्वाच्या पलीकडे असणाऱ्या जाणीवेला परब्रह्म असे म्हणतात. जीव हा अज्ञानी असून सगुण असतो, तर ईश्वर हा ज्ञानी असून सगुण असतो. परंतु ज्ञान आणि अज्ञान यांच्या पलीकडे असणारे परब्रह्म हे गुणरहित असते. म्हणून आत्मा जोपर्यंत द्रष्टा आणि साक्षी आहे तोपर्यंत तो सगुण असतो. त्याचे द्रष्टेपण व साक्षीपण कमी झाले की तो निर्गुण आणि निरंजन बनतो. मी देह आहे, ही वृत्ती म्हणजे अज्ञान, तर मी ब्रह्म आहे ही वृत्ती म्हणजे ज्ञान होय. अर्थात अज्ञान आणि ज्ञान ही दोन्ही वृत्तीरूपाने समान आहेत. त्या दोन्ही वृत्तींची निवृत्ती होऊन ज्ञानाचे विज्ञानात रूपांतर व्हायला हवे. ज्ञानात आणि अज्ञानात मी पण असतो तो संपूर्णपणे विलीन होऊन केवळ अनुभवरूप बनणे हेच निवृत्तीस्वरूप विज्ञान होय. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी पूर्णापूर्ण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.